नमस्कार, तुमचे या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण कथा ऐकत आहोत घटस्फोट. लेखक आहेत प्रभाकर पवार आणि सादरीकरण ChhayaJoshi. या कथेच्या सर्व मान्यता लेखकाकडे सुरक्षित आहेत, याची सर्वांनी नोंद घ्यावी. तर चला सुरू करूया. अंगावर महागडे कपडे चढवून झाले. मग त्याने पायात शूज चढवताना तिच्या हातात 50 रुपये टेकवले. हे घे तुला घर खर्चाला. ती त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत होती. तो दृष्टीआड झाल्यावर ती हातातल्या 50च्या नोटीकडे एकटक बघत राहिली. कितीतरी वेळ ती तशीच उभी होती आणि भूतकाळ खुरडत बसली. दुर्गेश एक दिवस 3 वर्षापूर्वी स्टेशनवर तिला भेटला होता. नव्हे नव्हे तो रोज तिचीच वाट पाहत होता. सायली घटस्फोटित होती आणि दुर्गेश पण घटस्फोटित. त्याला आशा होती आमचे नक्की जमू शकते. त्याला सायलीचा बायोडेटा समजला होता. तिला पण दुसरे लग्न करायचे होते आणि दुर्गेशला पण. तसे दोघांचे वय फारसे नव्हते. दोघेही 30च्या आसपासचे. ती दिसायला सुंदर, गोरीपान, नाकीडोळी छान, पदवीधर आणि चांगल्या नोकरीला होती. दुसऱ्या लग्नाची तिला इच्छा नव्हती. पहिल्या लग्नाचा अनुभव तिला खूप सतावणारा होता. लग्न हौशेने करून ती सासरी गेली. पण रंगवलेल्या सुखी संसाराच्या स्वप्नात विरजण पडले होते. लग्नाच्या नावाखाली तिची शुद्ध फसवणूक झाली होती. ज्या घरात ती नवी नवरी म्हणून प्रवेशली गेली होती तिथे तिला काडीचीही किंमत नव्हती. समाजाला दाखवण्यासाठी सासरच्यांना सून हवी होती. सायली गरीब बापाची लेक होती. दिसायला सुंदर होती, पदवीधर होती. लग्नाच्या पहिली रात्र होती. तिची आतुरता वाढलेली होती. आता केव्हाही तो खोलीत प्रवेशेल आणि दोन्ही हातांनी तिचे तोंड पकडेल, फक्त या विचारानेच ती शहारली होती. पण ते दिवा स्वप्न पाहत होती. पण ते स्वप्न प्रत्यक्षात उतरलेच नाही, कारण तो आलाच नाही. ही वेडी त्याची वाट बघत बसली होती एकटीच. एक दिवस रात्री तिने त्याला घरभर शोधले, पण तो रात्री घरी नसायचाच. लग्नाला वर्ष होत आले होते. स्त्रीचा लाजवंती गुण कधी तिच्या सुखावर घालाही घालतो. आईवडिलांना दुःख नको, समाजाची मर्यादा सांभाळायची आहे, या एक नि अनेक कारणाने तिने कोणालाही सांगितले नाही. ती एकटीच जळत होती. तिच्या जळण्याचा धूर माहेरी पोहोचला नव्हता. सासरच्यांना दिसला होता, पण तिला सरपण म्हणून जाळायला तर आणली होती. त्याचे पहिले लग्न होऊन दोन मुलांचा बाप होता तो. पण त्याचे ते लग्न घरच्यांना मान्य नव्हते. त्यांच्या घरंदाज, खानदानी मुलगी सून म्हणून हवी होती.
तेथेच सायलीचा बळी गेला. आता घरी सांगण्याशिवाय पर्याय नव्हता. आई-वडिलांची परिस्थिती खूपच हलाखीची होती. आई-वडील दुसऱ्यांच्या शेतात राबराब राबायचे. त्यात तिघा भावंडांचे शिक्षण होते. सायली 12वीनंतर स्वतः नोकरी करून शिकली होती. आता घरच्यांनी त्यांच्या परीने तिला मदत केली. वर्षभर कठोर कारावासाची शिक्षा सायलीने भोगली. घटस्फोट घेतल्यानंतर तिचे दिवस चांगले आले. चांगल्या मल्टीनॅशनल कंपनीत तिला नोकरी मिळाली होती. दुसऱ्या लग्नाचा विचारही तिच्या मनात नव्हता. पण लहान भाऊ लग्नाच्या वयाला आले होते आणि घरच्यांनी हिच्याकडे तगादा लावला होता. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते तशी हिच्या आईवडिलांचीही होती. एकुलता एक मुलीचा सुखी संसार डोळ्यांनी बघावा. दुर्गेशचा बायोडेटा तिने पाहिला होता, पण तिने नाकारला. तो 10वीपर्यंत शिकलेला होता आणि रिक्षा चालवायचा. फक्त उजवी बाजू दुर्गेशची हीच होती. तो दिसायला सुंदर होता आणि वयालाही सारखा. पण तिने त्याचा बायोडेटा नाकारला होता. दुर्गेशला ती आवडली होती. त्याने आज तिला प्रत्यक्ष विचारायचे ठरवले होते. स्टेशन उतरल्यावर त्याने तिला आवाज देऊन थांबवले. ती थांबली. मला तुमच्याशी बोलायचे आहे. एक अनोळखी पुरुष काय बोलणार आहे म्हणून ती थांबली होती. याने थेट विचारले, माझा बायोडेटा तुमच्याकडे आला होता आणि तुम्ही रिजेक्ट केला. मला त्याबद्दल काही दुःख झाले नाही, पण तुम्ही मला आवडला आहात. त्याची हिंमत सायलीला आवडली. पण तिने बरं बोलून चालायला सुरुवात केली. दुर्गेश पुढे होऊन पुन्हा बोलला, मी तुम्हाला लग्नासाठी विनंती करायला आलो नाही, पण एक मित्र म्हणून तुम्ही माझा विचार कराल का? हिला नकळत तो आवडायला लागला होता. तरीही हिने प्रश्न केला, का? सायलीच्या प्रश्नाने थोडा तो संकोचला, पण सावरत म्हणाला, कदाचित आपल्या दोघांचे दुःख सारखे असू शकते. त्याचे हे बोलणे तिला स्वतःलाही नाही आवरू शकले. दोघांच्यात चांगली मैत्री झाली. मैत्रीतून ते पुढे प्रेमापर्यंत पोहोचले. तिला स्थळ यायची आणि यालाही, पण दोघंही नोकरीत होती. तिच्यापेक्षा त्याचे मासिक उत्पन्न अल्प होते, पण ती गुरफटली होती त्याच्यात. होता होता 3 वर्ष झाली. सायलीला आलेली स्थळं दुर्गेशपेक्षा उजवी वाटली नाहीत. कुणी वयाने खूपच मोठा तर कुणाला अगोदरची मुलं होती. मग दुर्गेश तिला उजवा वाटला आणि अखेर दोघांनी लग्न केले. पण त्याने तिच्यापुढे एक अट ठेवली होती. तिनेही कुठलाही विचार न करता त्याची अट मान्य केली होती. अट अशी होती की लग्नानंतर तू नोकरी करायची नाहीस. मी जे कमवीन त्यात आपण आपले भागवूया. मी ज्यादा मेहनत करीन पण तुला सुखात ठेवीन. दुर्गेशचे ऐकून सायलीला वाटले किती स्वाभिमानी पती मिळाला आहे. लग्नापूर्वी तिने जॉब सोडला. लग्नानंतर त्याचा आजचा दुसरा दिवस होता रिक्षावर जायचा आणि त्याने तिला खर्चासाठी 50 रुपये हातात टेकवले होते. सायली विचार करायला लागली, 50 रुपयात घरखर्च भागेल का?
कारण सायलीला शेवटचा पगार 70,000 मिळाला होता. ही कथा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.